विनम्र अभिवादन. राज्याचे ज्येष्ठ नेते, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, माजी मंत्री डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांना 80व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक माननीय श्री डॉक्टर शिवाजीराव कदम सर संस्थापक, माननीय श्री राहुलदादा कदम चेअरमन, माननीय श्री उत्तम पाटील पूर्णवेळ संचालक, सर्व संचालक, संचालक मंडळ, ऊस उत्पादक शेतकरी, हितचिंतक, अधिकारी व कर्मचारी वर्ग. अभिवादक Udgiri sugar and power limited, Bamani Pare, taluka Khanapur, जिल्हा सांगली. सामाजिक क्षेत्रात व व्यवसायात उल्लेखनीय कामगिरी करत आपला ठसा उमटवणारे शांत, संयमी, मितभाषी, कणखर, कल्पक, चारित्र्यसंपन्न आणि अभ्यासू, सर्वसामान्यांमध्ये नावलौकिक असणारे व्यक्तिमत्व, मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस, आमचे जिवलग मित्र माननीय श्री दिगंबर मोहिते सरकार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विलासबापू पाटील चेअरमन, मंगरुळ विकास सहकारी सोसायटी, मंगरुळ. शुभेच्छुक श्री विजय बापू सुर्वे चेअरमन, खमजाई विकास सहकारी सोसायटी लिमिटेड, खंबाळे.
पटकन पटकन.
विचारा विचारा विचारा.
पटकन पटकन.
रेडी काय? आज अनिल भाऊंचा वाढदिवस आहे, आपण कार्यक्रमाला आला आहात. आता आपण भाषणात उल्लेख केला की थोड्या दिवसात योग्य त्या पद्धतीनं भाऊंचा सन्मान केला जाईल. मंत्रिमंडळाच्या विस्तारात अनिल बाबर यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे का?
हा आग्रह आमचा सर्वच सहकाऱ्यांचा आहे मुख्यमंत्र्यांच्याकडे. ज्या वेळेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्याच्यामध्ये इतर नावं काय असतील मला माहिती नाही, परंतु अनिल भाऊंचं नाव निश्चितपणे मुख्यमंत्री त्याला मान्यता देतील याची आम्हाला सर्वांनाच खात्री आहे. कारण आमच्यातल्या सर्वातले ज्येष्ठ आमदार आहेत, सगळ्यात जास्त त्याग त्यांनी केलेला आहे. आणि सौभाग्यवती वहिनी साहेब ज्यावेळेला आजारी होत्या त्यावेळेलासुद्धा वहिनी साहेबांनी त्यांना सांगितलेलं होतं की माझ्या आजारपणापेक्षा तुमचं हे कार्य महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी जो काही त्याग त्यांनी पक्षासाठी केलेला आहे मला वाटतं त्यांचा योग्य तो आदर झाला पाहिजे.
पण विषय असा आहे की सत्तारांची ज्या पद्धतीची वक्तव्य अलीकडची पाच सहा आहेत, इतके वाचाळवीरती असताना ते मंत्री होतात, मात्र अनिल भाऊ सारखा मंत्री होत
नाही, ह्याच्यावर मी काही कॉमेंट करू शकणार नाही, परंतु अनिल भाऊंच्याबद्दल मात्र निश्चितपणे मी बोलू शकेन.
सुप्रिया सुळेंनी टीका केलेली आहे.
सगळ्यांची भावना आहे माननीय अनिल बाबर साहेब आमच्याबरोबर मंत्रिमंडळामध्ये हवे आहेत, परंतु हा अंतिम निर्णय माननीय शिंदे साहेबांचा आहे, फडणवीस साहेबांचा आणि माननीय दादांचा आहे. परंतु भाऊंचा एक सहकारी म्हणून आम्ही सगळेजण पूर्ण ताकदीनं जेव्हा विस्तार होईल तेव्हा पहिला प्राधान्य हे माननीय अनिल बाबर साहेबांचं असलं पाहिजे. याच्यासाठी शिंदे साहेबांकडे आम्ही सगळे आग्रह धरू.
एक शेवटचा प्रश्न.